संग्रामपुर ते एकलारा रोडचे काम निकृष्ट दर्जाचे, बांधकाम थांबविण्याची किसान एकता संघाची मागणी. संग्रामपूर मराठा दर्शन न्यूज. किसान एकता संघ संग्रामपूर तालुका अध्यक्ष गणेश रेखाते यांनी संग्रामपूर ते एकलारा रोडचे निकृष्ट दर्जाचे होत असलेले बांधकाम त्वरित थांबवण्याची मागणी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. अन्यथा जन आंदोलन उभारण्याचा इशारा दिलेला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत संग्रामपूर ते एकलारा रोडचे काम सुरू असून सदर कामाचे कंत्राट हे मध्य प्रदेश येथील पद्मावती कंस्ट्रक्शन झाबुआ यांना दिले गेले आहे. या रस्त्याची किसान एकता संघाच्या जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम गायकी, संग्रामपूर तालुका अध्यक्ष गणेश रेखाते या पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली असता त्यामध्ये चुनखडी, माती व नाल्यातील माती मिश्रित रोडी यांचा वापर रोडवर होत असल्यामुळे रोडचे निकृष्ट दर्जाचे काम होत आहे. तसेच रोडच्या दोन्ही बाजूला शेतातील काळी मातीचा वापर करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकमेकाविरुद्ध दिशेने आलेले वाहन पावसाळ्याच्या वेळेस सदर चिखलात फसेल. तहसीलदार यांनी सदर कामाची पाहणी करून रोडचे काम थांबून चांगल्या दर्जाचे काम करण्यास सदर कॉन्ट्रॅक्टदाराला सांगावे, अन्यथा किसान एकता संघाच्या वतीने जन आंदोलन उभारण्यात येईल, अशा प्रकारची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदन तहसीलदार संग्रामपूर, SDO साहेब जळगाव जामोद, जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा, सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव यांना दिले आहे.
बोला.
हा, संतोष शंकर रोंदळे, राहणार वरवट बकाल, वरवट बकाल. हा संग्रामपूर ते एकलारा रोड होऊन आला. इजन बी नदीतली रुडी टाकली, काही मुरुम म्हणून चोपून टाकून आले. ये मोठी फाड काहीच नाही हिच्यात, तशीच दबाई चालू आहे. साईडनं बी मातीच आहे.
बरं, हे जे बराशीतली याने हे काळी माती टाकली.
हे बराशीतली साईडनं काळी माती टाकेल आहे.
हां, काळी माती टाकली आली आहे आणि निकृष्ट दर्जाचा रोड चालवलेला आहे.
आणि वरून हे चुनखडी आणून टाकून आले नदीतली.
बुलढाणा जिल्हा किसान एकता संघ भारत, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम वसंतराव गायकी, तसेच तहसील अध्यक्ष गणेश तुकाराम रेखाते संग्रामपूर, तसेच पुरुषोत्तम गायकी प्रधानमंत्री जनकल्याणकारी परिषद बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख हे पहिल्यांदा इथं येऊन गेले. या रोडची सारं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. हे चुनखडी व काळी माती हे रोडवरती टाकत आहे. उद्या हा रोड टिकणार नाही आणि हा रोडवरती पूर्ण विहिरीतली चुनखडी व हे अर्धी कपची टाकून, रेतार टाकून, चुनखडी टाकून याची दबाई व पाणी मारणं चालू आहे इथं. तसेच याच्या संबंधित आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना तक्रार दिलेली आहे लेटर पॅडवरती. SDO कार्यालय जळगाव जामोद, तसेच तहसीलदार साहेब संग्रामपूर, बांधकाम विभाग व कलेक्टर साहेब बुलढाणा यांना लेटर पॅडवरती किसान एकताच्या तक्रार दिलेली असून सुद्धा अद्यापही या रोडचं काहीही काम थांबवण्यात आलेलं नाही व याची काही शानबिशा केली नाही. जे बांधकाम विभागाचे जे इंजिनियर साहेब आहेत ते म्हणतात याच्यामध्ये मटेरियल व्यवस्थित आहे, काम चालू द्या. याचा अर्थ काय आहे हे आम पब्लिकला समजण्यात यावे व पदकारी अधिकाऱ्यांनाही समजण्यात यावे. जय जवान, जय किसान.